इगतपुरी आणि पेठ तालुक्यामध्ये बिबट्याचा थरार, दोन ठिकाणी वनविभागाची यशस्वी रेस्क्यू मोहीम. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी आणि पेठ तालुक्यात मागील काही दिवसात बिबट्याचा थरार अनुभवायला मिळालाय. मात्र वनविभागाच्या दक्षतेमुळे आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्यामुळे दोन्ही ठिकाणी बिबटे सुरक्षितपणे जेरबंद करण्यात आलेत. इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग ग्रामपंचायत हद्दीतील बोरीचीवाडी इथे पहाटेच्या सुमारास एक बिबट्या मसाळ पोल्ट्री फार्ममध्ये शिरला. भक्ष्याच्या शोधात असलेल्या बिबट्यानं 9 कोंबड्या फस्त केल्या. मात्र फार्ममधून बाहेर पडण्यात तो अयशस्वी ठरला आणि जोरजोराने डरकाळ्या फोडू लागला. बिबट्याचा आवाज ऐकून गावकरी घटनास्थळी जमा झाले आणि त्यांनी तत्काळ वन विभागाला सूचित केलं. रेस्क्यू टीमनं सुमारे 1 तासाच्या प्रयत्नानंतर ट्रँक्विलायझर गनच्या मदतीनं बिबट्याला बेशुद्ध करून पिंजऱ्यामध्ये बंद केलंय. घटनेदरम्यान बिबट्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती, मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही. त्यानंतर पेठ तालुक्यामध्ये 36 तासांच्या रेस्क्यू ऑपरेशन नंतर बिबट्या जेरबंद झालाय. पेठ तालुक्यातील उस्थळे शिवारामध्ये गेल्या महिन्याभरापासून बिबट्याचा मोठा त्रास जाणवत होता. नागरिकांच्या विनंतीनंतर वनपरिक्षेत्र कार्यालयानं त्वरित लक्ष देत जनजागृती मोहीम, GPS कॅमेरे आणि पिंजरे यांचा वापर सुरू केला. 3 सप्टेंबर रोजी पिंजरा लावण्यात आला आणि 4 सप्टेंबरच्या पहाटे 3 वाजता अंदाजे 3 वर्षांचा नर बिबट्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालाय. हे रेस्क्यू ऑपरेशन तब्बल 36 तास चाललं. या मोहिमेत वनपरिक्षेत्र अधिकारी श्री योगेश साळवे, वनपरिमंडळ अधिकारी तानाजी भोये, वनरक्षक मझर शेख, दिलशाद पठाण, भरत चौधरी, कुसुम गवळी आणि स्थानिक ग्रामस्थांनी महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. या दोन्ही घटनांमधून वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीकडे वाढता वावर तसंच वनविभागाची तत्परता दिसून येते. ग्रामस्थांनी वेळेवर दिलेली माहिती आणि सहकार्य तसंच वनविभागाचे नियोजनबद्ध प्रयत्न यामुळे कोणतीही जीवितहानी न होता बिबट्यांना सुरक्षितरित्या पकडण्यात यश आलंय. Samvidhan news, Nashik.